काय नाही, आम्ही ही म्हैसच बघायला आलो होतो. हे माणसाला लय अं, हे होतं, नाही नाही म्हणजे म्हैसच बघायची.
कोणती जाते?
तीन वर्षाची आहे ना.
आणि दूध?
पहिलं रो येते अजून.
हा का?
नमस्कार, मी अनिकेत त्रिंबक बोराटे, तालुका माण, जिल्हा सातारा. तर मागच्या दोन महिन्यापूर्वी आपल्या राधाने एक जागतिक विक- विश्वविक्रम केला होता. त्यामध्ये तिचे Guinness book of world record मध्ये जगातील सर्वात छोटी म्हैस अशी नोंद झाली. राधाचे वैशिष्ट्य म्हणजे तिची उंची तिची उंची दोन फूट आठ इंच, तिचे वजन दोनशे नव्वद किलो आणि आता ती साडेतीन वर्ष झालेलं आहे. तर आतापर्यंत राधाने एक पंचवीस कृषी प्रदर्शन केली. त्यामध्ये ती महाराष्ट्रामध्ये तसेच महाराष्ट्र बाहेर कर्नाटक या ठिकाणी तिला जाण्यास संधी भेटली. आता आमच्या वडिलांच्या एका वर्षानंतर लक्षात आलं की तिची काय उंची वाढत नाही. मग अशा वडिलांचं एक स्वप्न होतं, तिथे कुठल्या तरी कृषी प्रदर्शन तिला जाण्यास संधी भेटावी. त्यासाठी मी संधी शोधत होतो. त्या संधीतूनच सोलापूर या ठिकाणी सोमनाथ शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तिला आम्ही लॉन्च केलं होतं. जगातील सर्वात बुटकं म्हैस हा आमचा दावा होता सुरुवातीला. त्या दावासाठीच आम्ही सुरुवातीला इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये देशात सर्वात छोटी म्हैस रेकॉर्ड केलं. त्यानंतर अं, परभणी विद्यापीठातील कृषी प्रदर्शनानंतर मी तिला गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद. त्यानंतर आपलं तिचं एक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी successfully Guinness Book of World Record असं जगातील सर्वात बुटकी म्हैस अशी नोंद झाली. त्या खुराकामध्ये आम्ही तिला शेंगदाणा पेंड, मकाचा भुसा, गव्हाचं पीठ दिलं जातं. त्याचबरोबर ती नॉर्मल म्हशीप्रमाणेच आहे. तिला पहिल्या कृषी प्रदर्शनात पाच लाख रुपयाची मागणी आलेली. जसजशी पुढे गेली गेली त्यानंतर गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड नंतर तिला तब्बल एक पंच्याहत्तर लाख रुपयाची मागणी झालेली आहे. पण अं, तिचं आता तेरा तारखेला जो महापशुधन एक्सपो होणार आहे परळी वैजनाथ त्या ठिकाणी, तिथे एक खास आकर्षण म्हणून तिला आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यातून तिचं इंटरनॅशनल स्तरावर एक अं, भारताकडून एक युनिक पीस सादर करण्याची आपल्याला संधी भेटेल. त्याचं आपल्याला नक्की सोनं करायचं आहे. धन्यवाद. नाही नाही, नॅचरल झालेलं आहे म्हैस.
अजून किती म्हशी तुमच्याकडे स्वतःच्या?
स्वतः तीन म्हशी आहेत, तीन आठ इंच आहेत. नाही नाही, मोठे आहेत मोठे. हीच कमी उंची झालं एवढी. हा, एवढी कमी उंची. हा, कारण म्हणजे कसं नै- नैसर्गिक आहे. नैसर्गिक असं छोटं माणूस एखादा झाला आमचं, तसे आमच्या घरी राहतात जाऊन. पण आता जेनेटिकली म्युटेशन थ्रू रिझन येते त्या मागचं. डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण त्याला पुढे गाभण ठेवणार आहेत थोड्या काही दिवसात. हा, म्हैस आहे. धन्यवाद. तिचा विषय उंची. हा, डॉक्टरांना म्हणणं कसं होतंय, आता ही जी वाढ आहे की ज्या म- उंचीनुसार तिच्या पिशवीची वाढ वगैरे ठीक आहे. पण जर आता नॉर्मल कंडिशन मध्ये मोठ्या मेल सिमेन जर भरला आपण तिला, तर तिच्या पिशवीची वाढ भरपूर होईल, तिचा दगावण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आम्ही तिला अजून गाभण ठेवलेलं नाही. जर रिसर्च मधनं व्यवस्थित जर तिच्या देवा जीवाला धोका नसेल काय, तर आम्ही तिला नक्कीच गा- गाभण ठेवण्याचा प्रयत्न आहे आमचा. धन्यवाद.